नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात कैऱ्या विकायला येतात. तर त्याच कैरीची आपण आज चटणी बनवणार आहोत. तर खूप चविष्ट अशी प्रकारची चटणी आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक कैरी घेतलेली आहे, हिरवी कैरी. आता ह्याच्यावरची जी साल आहे ती आपण काढून घेऊयात सुरुवातीला. तर अशा पद्धतीने मी चाकूच्या सहाय्याने ह्यावरची जी साल आहे ती काढून टाकणार आहे. ही चटणी आपण थोडी वेगळ्या प्रकारची बनवणार आहोत. आंबट, गोड, तिखट अशी तिन्ही चवी असणार आहे त्या चटणीमध्ये. तर अशा पद्धतीने सर्व ही साल काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी ही आंब्यावरची जी साल आहे ती काढून टाकलेली आहे. तर कट करून घेऊया. ह्यामध्ये जी कोय असते ती काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी कोय काढून टाकली बाहेर आणि आता हे कट करून घेऊयात आपण, याच्या फोडी का पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी हा आंबा कट करून घेत आहे. तर तुम्ही एक आंब्याची, दोन आंब्याची, तुम्हाला जेवढी चटणी लागेल तेवढी तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी एक आंबा घेतला आहे, तर त्यासाठी मी एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे, लाल तिखट घेतला आहे एक मोठा चमचा, इथे धने पावडर आणि जिरे पावडर घेतलेले आहे एक छोटा छोटा चमचा, जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण याला फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल टाकलं आहे मी, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये आपण जे आंबा कट करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. छान याला थोडंसं परतून घेऊयात. अर्धा एक मिनिट ह्याला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी पाणी टाकत आहे. तर पाहू शकता छोटीच वा वाटी आहे, तर तेवढी एक छोटी वाटी मी ह्यामध्ये पाणी टाकले. आता थोडंसं मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक एक दीड मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे आंब्याला. तर लगेच शिजतो आंबा, हे नरमच असतो आंबा, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे पहा छान असा हा आंबा शिजलेला आहे. चमच्याच्या सहाय्याने जरी याला स्मॅश केलं तरी लगेच होत आहे पहा. तर अशाच पद्धतीचा हा आंबा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण ह्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी किंवा जास्त टाकू शकता. धनेपूड आणि जिरेपूड टाकलेली आहे, गूळ देखील टाकलेला आहे. गुळाचं देखील प्रमाण थोडंसं वाढवू शकता किंवा कमी करू शकता. जर गोड आवडत नसेल तर थोडंसं कमी सुद्धा करू शकता तुम्ही गुळाचं प्रमाण. गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता या ठिकाणी. तर अशा पद्धतीने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त याला मी असं स्मॅश केलं आहे पळीच्या सहाय्याने. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया, कोथिंबीर टाकून घेऊया. परत एकदा याला छान असं मिक्स करून घेऊया.
चवीला ही खूप छान अशी च चटणी लागते तोंडी लावण्यासाठी जेवणाच्या ताटासोबत. एक दोन मिनिट याला असंच शिजू द्यायचं आहे छान. तर पहा, मस्त असा रंग आलेला आहे आपल्या चटणीला. चटणीमध्ये थोडासा गोडवा असल्यामुळं मुलं देखील आवडीने खातात ही चटणी. तर पहा, इथे आपली मस्त झटकीपट ही चटणी तयार झालेली आहे. मोजक्या साहित्यामध्ये पटकन तयार होते, जास्त वेळ देखील लागत नाही चटणीला. आणि भाजीला एखाद्या वेळेस काही नसेल तर ह्या चटणीवर सुद्धा आपलं काम भागू शकते. चटणी केली तर आपण ह्यासोबत पोटभर जेवण करू शकतो. तर तुम्हीसुद्धा हिरव्या कैरीची आंबट गोड तिखट या तिन्ही चवीची चटणी एकदा नक्की करून पहा, सर्वांनाच आवडेल, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.